मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी, कसे आहात एकदम? काय चाललंय आता? शिमगा जवळ येतोय, मग काय गावी बी जाणार की नाही? जाणार आहे ना? तर चला तुर्तास तरी या नाश्ता करायला. नाश्ता करायच्या आधी मंडळी बघा इकडे दक्षने एक गंमत आणली आहे. आंबा काय बोलतोय दाखव दाखव दक्ष. अरे वा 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 वा, दक्षने या सीझनमधला पहिला आंबा आणलाय बघा. आज सकाळी तो म्हणतात ना अमावस्या पौर्णिला का का होईना पण तो काहीतरी एक्सरसाइजला जातो असा, त्याच्या मनात आलं की आज गेला होता. तर तुम्ही तुम्हाला मागे पण ते झुंजारमध्ये झाड दाखवलं होतं. आमच्या इथे एक मैदान आहे, तिथे एक झाड आहे आणि नेमका त्या झाडाचा हा आंबा पडला आहे. अरे चांगला आंबा आहे, मुंबईतला आंबा आहे बघा, मुंबईतल्या झाडाचा आंबा, कैरी छान आहे. आता थोडंसं पिकला पण असता तो, काय पाखरं पाखरांनी थोडासा दबतोय पण अरे ठीक आहे बघा.
थोडस
दक्षने यावर्षीचं हे केलेलं आहे, आता आपण खाऊ थोड्या वेळाने याला चटणी मीठ लावून. दक्ष मग आता उद्या पण जाणार ना? चलो असो. आणि इथे बघा, इथे मेथीची भाजी आहे, चपाती आहे आणि दूध घेऊ आपण आता.
हा मीठ मसाला चांगला लागेल.
बघा मंडळी, दक्षने आणलेला आंबा बघा, खरंच पिकत आला होता. बस लय भारी आहे बघा, पिवळसर छान मस्त आणि गोड आहे.
आई काप नाही.
म्हणजे मी नाही खाल्ला, समीक्षाने खाल्ला. मस्त. तेव्हा मंडळी आता खाऊन बघतोय मस्त सकाळी सकाळी. चला, या वर्षातला पहिला नवा, म्हणजे या वर्षाचा पहिला आंब्याची पहिली चव <laughs> दक्षमुळे मुंबईचा मुंबईचा आंबा.
मुंबईचा आंबा.
तर चला या मंडळी, कैरी नाही म्हणू शकत याला, पिकत आला होता कारण. हम्म, जाड सालीच आहे, साल पण याची जाड आहे, खरंच लय भारी आहे. Thanks दक्ष. आम्ही संध्याकाळीच डायरेक्ट जेवायला जेवायला भेटलो आपण. इकडे डाळ आहे, अंड्याची पोळी केली आहे. चला या मंडळी जेवायला, या जेवूया. आजचा दिवस हा इथेच थांबला संपलाय. काय करू मंडळी, कंटेंटच काय भेटत नाही दिवसभरात, पण चाललंय बघू आता. आता हा दिवस आता इथे संपला. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.